कोल्हापुरातील ऐतिहासिक केशवराव भोसले नाट्यगृह आगीत जळून खाक झालाय. काल रात्री साडेनऊच्या सुमारास केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण अशी आग लागली. अग्निशमन दलानं दोन तासांच्या अथक प्रयत्नांनंतर आगीवर नियंत्रण मिळवलेलं आहे. सध्या कूलिंग ऑपरेशन या ठिकाणी सुरू असल्याचं समजतंय. रात्री साडेनऊ ते पावणे दहाच्या दरम्यान ही आग लागलेली होती. सतेज पाटील, हसन मुश्रीफ यांच्याकडून घटनास्थळाची पाहणी केली गेली आहे. कोल्हापूरच्या खासबाग मैदानावरील लाकडी स्टेजला पुढील भागापासून आग लागण्यास सुरुवात झालेली होती. हीच आग आता पुढे केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेली आणि सध्या ही आग विझवण्यात यश आल्याचं पाहायला मिळतंय. आपण आग लागल्या जेव्हा ही आग लागली त्यावेळीचे हे दृश्य पाहू शकतो. यामध्ये संपूर्ण नाट्यगृह जळून खाक झालेलं आहे आणि आग लागल्यानंतरचे सुद्धा दृश्य पाहू शकतोय. सध्या इथे कूलिंग ऑपरेशन सुरू असल्याचं समजतंय. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, आपण पाहतोय हे नाट्यगृह सध्या जळून खाक झालेलं आहे. सध्याची काय परिस्थिती आहे तिथली आणि कोल्हापूरकरांच्या नेमक्या काय भावना आहेत?
गौरी, मी सध्या त्याच नाट्यगृह परिसरामध्ये उभा आहे आणि माझ्या मागे पाहताय कोल्हापुरातील ऐतिहासिक खासबाग मैदान आहे आणि खासबाग मैदानाच्या बाजूलाच आपल्याला हे केशवराव भोसले नाट्यगृह दिसतंय.
हम्म.
ते पूर्णपणे जळालेल्या अवस्थेत आपण या ठिकाणी पाहताय. एकीकडं खासबाग मैदानाचं व्यासपीठ देखील या ठिकाणी जळून खाक झालेलं आहे, तर बाजूलाच केशवराव भोसले नाट्यगृहाची देखील नासधूस जी आहे ती झालेली आहे आगीनंतर. आपण जर बघितलं तर ही राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील इमारत आहे आणि त्यांनीच खरं तर कलेला आणि क्रीडा क्रीडा क्षेत्राला खरं तर त्यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे आणि त्यासाठीच कुस्तीसाठी विशेष करून मोठं योगदान दिलं होतं आणि त्यासाठी हे भव्य अशी मैदान बांधून बाजूला हे स्टेज देखील पाहताय याची रचना केली होती आणि कला क्षेत्राला त्यांचं देखील खूप मोठं योगदान राहिलेलं आहे आणि म्हणूनच कलाकारांसाठी हे मोठं असं थिएटर जे आहे ते शाहू महाराजांनी बनवलं होतं आणि त्याची खरं तर काल रात्री आग लागल्यानंतरची ही परिस्थिती पाहताय.
हो
अतिशय देखणी अशी इमारत म्हणून या इमारतीकडे पाहिलं जातं. महाराष्ट्रात अनेक नाट्यगृह आहेत, मात्र एक दगडी बांधकामामधलं अतिशय खरं तर पॅलेस प्रमाणे असणार हे नाट्य.
हो नक्कीच शेखर, त्यामुळे हे नाट्यगृह पुन्हा नव्यानं बांधण्यात यावं अशी मागणी आता कलाकार करताना दिसत आहेत. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.